Hello, good morning. हे बघा, हे काय टमाटा, हे टमाटे असे कापायचे दोन, असे चिरायचे मधनं, बघा आहे का. त्याच्यानंतर मध असते ना, हे मध टाकायचं याच्यावर, हे बघा, है ना. हे दोन्ही असं दोन्हीकडं पण सेम मध गेला पाहिजे असं. आणि ह्याच्यानंतर काय करायचं, हे असं ना असे गोल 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 फिरवायचं नुसतं. तर ह्याच्यामुळं काय होतं, चेहऱ्यावरचे डाग असतात ना आपले, ते जातात आणि चेहरा उजळतो आपला. हे बघा, हे ना टमाटा स्प्रेड फेशियल म्हणतात ह्याला. हे घरगुती आहे आपलं, मी घरगुतीच एकदा करून बघितलं तर चेहरा खूप छान झाला माझा. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता. 500-500 रुपये, 1000-1000 रुपये पार्लरला कशाला घालता की, आणि परत चेहरा खराब होतो तुमचा. मी पण पार्लर शिकले, पण तुम्हाला सांगते, पार्लरला जाणं काय वाईट नाही, जाऊ शकता तुम्ही, पण असं पण अधूनमधून करत जा. ओरिजिनल आहे आपलं हे. हे बघा, हे गळा मान सगळं निघतं. हे आंघोळीच्या आधी करायचं, थंड ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं. हा टमाटा स्प्रेड, मध घालायचा ह्याला. फ्रेश मध पाहिजे असं काय नाही, माझा खूप जुना मध आहे, मग आता काय ते वापरू तर शकत नाही, म्हणलं जरा तोंडाला लावून संपवून टाका असं करून. हे बघा, हे पाण्याने असं धुवून टाकायचं परत. बघा किती छान निघाला चेहरा घरच्या घरी टमाटा स्प्रेड फेशियल. मग ह्याच्यानंतर तुम्ही पॅक लावू शकता, घरगुती पॅक, बेसन पीठ, दही, लिंबू, मध टाकून पॅक लावून टाकायचं त्याच्यावर. मग आणखीन चेहरा मग स्किन टायटिंग होती, मग आपलं स्किन हे लूज पडली ना ते एकदम टाईट होती. मग चला, मग कसं वाटलं तुम्हाला सांगा.